नमस्कार मित्रांनो, आपल्या शैक्षणिक डॉक्युमेंटमध्ये जसे की निर्गम उतारा, 10वी 12वीचे बोर्डाचे सर्टिफिकेट यामध्ये नावात काही स्पेलिंग मिस्टेक झाली असेल आणि जी आपल्याला दुरुस्त करणं शक्य नसेल आणि त्यामुळे जर आपल्या शैक्षणिक आणि शासकीय कामात अडचण निर्माण होत असेल किंवा लग्नानंतर नावात बदल झाले असतील किंवा इतर काही कारणामुळे आपल्या नावामध्ये काही बदल झाला असेल तर त्यासाठी आपल्याला बदललेल्या नावाचे gazette म्हणजेच राजपत्र करावे लागते, जे आपण सरकारी कामात जसं की Aadhaar card, passport, caste certificate, caste validity certificate किंवा इतर जे काही शासकीय सर्टिफिकेट किंवा कामं आहेत त्या ठिकाणी बदललेल्या नावाचा पुरावा म्हणून आपण वापरू शकतो. तर मग gazette म्हणजेच राजपत्रकरिता ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कागदपत्र काय लागतात, फीस किती लागते आणि हे gazette डाउनलोड कसे करून घ्यायचे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन आले असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया.
तर बघा, हे आहे आपले सरकार सेवा केंद्र. तर या वेबसाईटची जी लिंक आहे ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो, बघा गुगलवर जायचं आहे, कोणत्याही ब्राउझरमध्ये गुगलवर जा आणि त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे आपले सरकार. आपले सरकार टाईप केल्याच्या नंतर या ठिकाणी अशा प्रकारे वेबसाईट ओपन होतील. या ठिकाणी पहिलीच वेबसाईट आहे आपले सरकार, यावरती क्लिक करायचं आहे. या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची वेबसाईट या ठिकाणी ओपन होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला gazette करण्यासाठी हे उजव्या साईडला निळा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे, new user and register here. जर नवीन युजर तुम्ही असाल, तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर जर नसेल, रजिस्ट्रेशन ID जर नसेल तर या ठिकाणी तुम्ही तुमचं न्यू युजरचं रजिस्ट्रेशन ID तयार करून घेऊ शकता. आणि तुमच्याकडे जर ऑलरेडी रजिस्ट्रेशन ID असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमची ID टाकायची आहे, पासवर्ड टाकायचा आहे. हा जो कॅप्चा कोड आहे हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून तुमचा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे युजर ID password नसेल तर या बटनला, या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होणार आहे. दोन पद्धती आहेत या ठिकाणी तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड जनरेट करण्यासाठी. एक आहे मोबाईल व्हेरिफिकेशनद्वारे, OTPद्वारे तुम्ही या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड जनरेट करू शकता. आणि दुसरं जे ऑप्शन आहे ते आहे अपलोड कंप्लीट सेल्फ डिटेल्स. या ठिकाणी तुम्हाला तुमचे कंप्लीट सेल्फ डिटेल्स द्यावे लागतील, photo identity proof, address proof, अशा प्रकारचे जे काही तुमचे पूर्ण डिटेल आहेत ते पूर्ण डिटेल या ठिकाणी देऊन तुम्हाला या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड मिळवता येणार आहे. तर या ठिकाणी ही पूर्ण मोठी प्रोसेस आहे, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. परंतु तुम्हाला या वेबसाईटद्वारे जर कोणतीही एखादी सर्व्हिसद्वारे जर कोणतं कागदपत्र वगैरे जर काढायचं असेल तर ही जी प्रोसेस आहे, पूर्ण डिटेलवाली प्रोसेस जी आहे ही तुम्हाला अत्यंत गरजेची आहे. कारण तुम्ही ज्यावेळी एखाद्या सर्व्हिसचा उपयोग घेता त्यावेळी तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ वगैरे देण्याची या ठिकाणी गरज असणार नाही. तुम्ही जर मोबाईल OTP व्हेरिफिकेशनद्वारे जर युजर ID password घेत असाल तर तुम्हाला नंतर ID proof वगैरे देऊन व्हेरिफिकेशन करून घ्यावं लागतं. त्यासाठी हा जो फॉर्म आहे हा फॉर्म या ठिकाणी भरून पूर्ण डिटेल व्हेरिफिकेशन ID proof सहित पूर्ण डिटेल या ठिकाणी देऊन तुम्ही तुमचा ID आणि पासवर्ड जनरेट करून घेऊ शकता. तुम्हाला जर या विषयावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण ऑप्शन नंबर 2 वर रजिस्ट्रेशन कसं करायचं यावरती आपण व्हिडिओ घेऊन येऊ, तसं आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आता माझं आपले सरकार या वेबसाईटवरती ID आणि पासवर्ड आहे, त्यामुळे मी या ठिकाणी ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घेतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी लॉग इन झालेलो आहे वेबसाईटवरती. आपले सरकारची ही वेबसाईट आहे आणि या ठिकाणी मी लॉग इन केलेला आहे. डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्ण सर्व्हिसेस देण्यात आलेले आहेत. या सर्व्हिसेसमध्ये आपल्याला एक ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. ते ऑप्शन म्हणजे Industries Energy and Labour Department या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस समोर ओपन झाल्यानंतर सब डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे Directorate of Government Printing and Stationery हे ऑप्शन निवडायचं आहे. हे ऑप्शन निवडल्याच्या नंतर अशा प्रकारचे काही 4-5 ऑप्शन आपल्यासमोर ओपन होतील. यामध्ये पहिला ऑप्शन आहे Gazette part 2 for changing in religion. तुम्हाला तुमच्या रिलिजनमध्ये, तुमच्या धर्मामध्ये जर चेंज करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही हे ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर नंबर 2 आहे चेंज इन नेम. तुमच्या नावामध्ये बदल करायचा असेल तर 2 नंबरचा ऑप्शन आहे आणि तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये जर चेंज करायचा असेल तर 3 नंबरचा ऑप्शन आहे. आपल्याला आपल्या नावामध्ये चेंज करायचा आहे, त्यामुळे आपल्याला 2 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे आणि प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं. तर बघा, आपण 2 नंबरच्या ऑप्शनला क्लिक करून प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा नवीन इंटरफेस या ठिकाणी ओपन झालेला आहे. या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता बरेचसे ऑप्शन आलेले आहेत. यामध्ये प्रेस सर्व्हिसेसमध्ये 3 नंबरचा ऑप्शन आहे Gazette advertisement change of name हे आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अजून एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. बघा, अशा प्रकारचं राजपत्र जाहिरात या ठिकाणी इन्स्ट्रक्शन आहेत, त्या इन्स्ट्रक्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या इन्स्ट्रक्शन तुम्ही वाचून घेऊ शकता. या ठिकाणी मराठीमध्ये करायचं असेल तर मराठीमध्ये देखील करता येईल आणि इंग्लिशमध्ये करायचं असेल तर इंग्लिशमध्ये देखील तुम्ही या ठिकाणी या इन्स्ट्रक्शन वाचून घेऊ शकता. यानंतर खाली यायचं आहे आणि त्यानंतर डाउनलोड फॉर्म या लाल बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड फॉर्म केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपला फॉर्म या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे. ओपन करून आपण बघूया. तर बघा, फॉर्म ओपन झालेला आहे. हा जो फॉर्म आहे हा फॉर्म आपल्याला प्रिंट काढून घ्यायचा आहे. हा फॉर्म तुम्हाला प्रिंट काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी ओल्ड नेम, सुरुवातीला ओल्ड नेम तुमचं जुनं नाव जे आहे ते पूर्ण नाव टाकायचं आहे. या ठिकाणी स्वतःचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव.
त्यानंतर नवीन नाव, first name, middle name, last name.
जर ॲप्लिकंट मायनर असेल तर या ठिकाणी तुम्हाला सिग्नेचर करायची आहे आणि जर नसेल तर या ठिकाणी तुम्हाला सिग्नेचर इन ओल्ड नेम, जुन्या नावाची सही या ठिकाणी करायचं आहे आणि तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर reason for change of name, तुम्ही नाव चेंज का करता त्याचं रिझन तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचं जर SSC बोर्डचं सर्टिफिकेटवरती नाव चेंज झालं असेल तर तुम्ही तसं या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. Spelling mistake in SSC board certificate किंवा मग विवाहाच्या नंतर किंवा लग्नाच्या नंतर तुम्हाला नाव चेंज करायचं असेल तर तसं या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आणि इंग्लिशमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी हे जे नावं तुम्ही टाकाल, जुनं नाव आणि नवं नाव हे तुम्हाला ब्लॉक लेटर्समध्ये टाकायचं आहे, कॅपिटल लेटर्समध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सिग्नेचर इन न्यू नेम, नवीन नावाने या ठिकाणी तुमची जी काही साईन असेल ती साईन करायचं आहे, नाव टाकायचं आहे. आणि त्यानंतर फॉर करस्पॉन्डिंग ॲड्रेससाठी या ठिकाणी तुमचं नवीन नाव, address, pin code, telephone number, mobile number वगैरे सर्व ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आता हा जो फॉर्म आहे हा फॉर्म तुम्हाला प्रिंट काढून घ्यायचा आहे आणि पेनानं ही सर्व माहिती या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. आणि लिहून झाल्याच्या नंतर तुम्हाला एक चांगला क्लिअर फोटो काढायचा आहे किंवा मग स्कॅन करून सेव्ह करून ठेवायचा आहे, कारण आपल्याला नंतर याची गरज पडणार आहे. तर आता आपण परत आपल्या फॉर्मवरती जाऊया. या ठिकाणी बघा, यानंतर आपल्याला I accept above condition म्हणजे वरच्या कंडिशन्स मला मान्य आहेत, आपण हे कन्सेंट या ठिकाणी टिक करणार आहोत आणि नेक्स्ट पुढे जा या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा पॉपअप येईल, त्याला आपण या ठिकाणी ओके करायचं आहे. Are you sure you want to fill this form in English, तर ओके. बघा, ओके केल्याच्या नंतर आपल्यासमोर नवीन इंटरफेस आलेला आहे. या ठिकाणी आता अर्जदाराची स्थिती काय आहे ते बघायचं आहे. सुरुवातीला बघा, अर्जदाराची स्थिती म्हणजे डिटेल्स पूर्ण टाकायचे आहेत आपल्याला. ओपन कॅटेगरी असेल तर ओपन टाका, बॅकवर्ड कॅटेगरी असेल तर या ठिकाणी टिक करायचं आहे. त्यानंतर OBC कॅटेगरीमध्ये, इतर मागासवर्गामध्ये असेल तर या ठिकाणी आणि मायनर असेल तर या ठिकाणी टिक करायचं आहे. तर मी या ठिकाणी 3 नंबरचा ऑप्शन क्लिक करणार आहे. त्यानंतर सॅल्युटेशन या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मिस्टर, मिसेस, श्रीमती, कुमार, कुमारी जे काही असेल ते या ठिकाणी तुमचं सॅल्युटेशन टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे पूर्ण नाव, मराठी इंग्लिश पूर्ण नाव या ठिकाणी येणार आहे. आपण रजिस्ट्रेशन करताना जे नाव दिलं होतं ते नाव आणि मोबाईल नंबर आपले या ठिकाणी ऑलरेडी येऊन जाणार आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. तर डेट ऑफ बर्थ तुमची जी काही डेट ऑफ बर्थ असेल ती डेट ऑफ बर्थ तुम्ही या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ निवडल्याच्या नंतर या ठिकाणी एजचं जे ऑप्शन आहे या एजच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचं वय ऑटोमॅटिक येऊन जाणार आहे. त्यानंतर तुमचं लिंग या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर लँडलाईन नंबर तुमच्याकडे असेल तर टाका, मोबाईल नंबर ऑलरेडी येऊन जाणार आहे. त्यानंतर तुमचा ॲड्रेस पूर्ण या ठिकाणी टाकायचा आहे. 100 कॅरेक्टर्समध्ये, 100 शब्दांमध्ये हा ॲड्रेस या ठिकाणी पूर्ण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे, आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका, गाव आणि पिनकोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
तर बघा, या ठिकाणी माहिती मी पूर्ण भरून घेतलेली आहे. आता खाली स्क्रोल डाऊन करूया आणि समोरची माहिती या ठिकाणी भरून घेऊया. या ठिकाणी बघा, फ्रॉम नेम, जुनं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्या सुरुवातीला फर्स्ट नेम टाका, त्यानंतर मिडल नेम आणि त्यानंतर सरनेम या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नवीन नाव देखील खाली तसंच टाकायचं आहे. पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव या ठिकाणी टाकायचं. आणि reason for change of name, नाव बदल करण्याचं कारण काय हे आपण त्या फॉर्मवर जे लिहिलेलं आहे तेच या ठिकाणी आपल्याला कारण टाकायचं आहे. तर बघा, डिटेल टाकून घेतल्याच्या नंतर ही जी खाली कन्सेंट दिलेली आहे, ह्या ज्या अटी आणि शर्ती आहेत ह्या आपल्याला या ठिकाणी ॲक्सेप्ट करायच्या आहेत. ॲक्सेप्ट या बटनवरती टिक करायचं आहे आणि पुढे जा या बटनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे पूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्हाला दाखवले जातील. First name, middle name, last name हे व्यवस्थित आहे का, म्हणजे अचूक आहे का हे तुम्हाला बघून घ्यायचं आहे. ॲड्रेस वगैरे तुमचा या ठिकाणी दाखवण्यात येईल. जर अचूक नसेल तर या ठिकाणी कॅन्सलचं बटन आहे, तुम्ही कॅन्सल देखील करू शकता. आणि बरोबर असेल सगळं तर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता नवीन इंटरफेस या ठिकाणी आलेला आहे. आता या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आपल्याला. सुरुवातीला तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर फोटोचे इन्स्ट्रक्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. फोटो काय असला पाहिजे, तर फोटोची साईज ही 5 किलोबाईट ते 1 MBच्या मध्ये असली पाहिजे. त्यानंतर फोटोग्राफचा जो फॉर्मॅट आहे तो JPG असला पाहिजे. त्यानंतर फोटोग्राफची जी पिक्सेल साईज आहे ती आडवी साईज 160 पिक्सेल असली पाहिजे आणि उभी जी उंची जी आहे ती 200 ते 212 पिक्सेलच्या मध्ये असली पाहिजे. असा फोटो या ठिकाणी असला पाहिजे. या ठिकाणी चूज फाईल करायचा आहे आणि तुमचा फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी या ठिकाणी फोटो अपलोड करून घेतलेला आहे. आता स्क्रोल डाऊन करून खाली जाऊया. या ठिकाणी instruction for upload documents, document जे आपल्याला अपलोड करायचे त्याच्याबद्दल इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत. बघा, document format should be JPG किंवा PDF, दोन फॉर्मॅटमध्येच तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. त्यानंतर JPG document जर असेल तर जास्तीत जास्त फाईल साईज 1 MB असली पाहिजे आणि PDF document जरी असेल तर जास्तीत जास्त फाईल साईज ही 1 MB पर्यंत असली पाहिजे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहिलं आहे फोटो प्रूफ. फोटो प्रूफमध्ये या ठिकाणी तुम्हाला 3-4 ऑप्शन देण्यात आलेले आहेत. पहिला आहे driving licence, PAN card, election card, passport आणि आधार कार्ड. या पाचही डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी टिक करायचा आहे. तुमच्याकडे जे डॉक्युमेंट अवेलेबल असेल ते तुम्ही या ठिकाणी टिक करायचं आहे. मी या ठिकाणी आधार कार्ड टिक करतो आणि या ठिकाणी लगेच चूज फाईल करून तुमचं आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करून टाकायचं आहे. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून खाली जायचं आहे. ॲड्रेस प्रूफमध्ये या ठिकाणी रेशन कार्ड, इलेक्ट्रिसिटी बिल आणि आधार कार्ड. तर मी परत या ठिकाणी आधार कार्ड घेणार आहे. चूज फाईल करून परत आपल्याला आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे.
त्यानंतर स्क्रोल डाऊन करून अजून खाली या. एज प्रूफमध्ये इन केस जर मायनर असेल, मायनर जर असाल तर एज प्रूफमध्ये बर्थ सर्टिफिकेट किंवा LC किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट लागणार आहे. जर मायनर नसाल तर या ठिकाणी कशालाच टिक मार्क करायचं नाही. त्यानंतर लीगल डॉक्युमेंटमध्ये लीगल डॉक्युमेंट, आता तुम्हाला नाव बदलण्यासाठी लीगल डॉक्युमेंट तुमच्याकडे काय आहेत तर ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत. एक आहे ॲफिडेविट, दोन आहे लिव्हिंग सर्टिफिकेट, तीन आहे बर्थ सर्टिफिकेट आणि चौथा आहे मॅरेज सर्टिफिकेट. तुम्ही ज्या कारणासाठी तुमचं नाव चेंज करणार आहात, ज्या कारणासाठी तुमचं नाव चेंज करायचं आहे त्याच्याशी रिलेटेडच तुम्हाला डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तुमच्याकडे लिव्हिंग सर्टिफिकेट नसेल, बर्थ सर्टिफिकेट नसेल, मॅरेज सर्टिफिकेट जरी नसेल तर तुम्हाला ॲफिडेविट करावं लागणार आहे. या तीनही डॉक्युमेंट जर तुमच्याकडे नसतील, तुमच्याकडे ॲफिडेविट असणं गरजेचं आहे. म्हणजे एकूण काय तर तुमच्याकडे हे चारही डॉक्युमेंट, या चार डॉक्युमेंटपैकी कोणतं एक डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. तर मी या ठिकाणी लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड करणार आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म, आता जो फॉर्म आपण सुरुवातीला प्रिंट काढला होता आणि हाताने पेनाने भरून घेतलेला आहे तो फॉर्म आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याची PDF file या ठिकाणी तुम्हाला चूज फाईल करून अपलोड करून घ्यायची आहे. तर बघा, सर्व डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले आहेत. आता अपलोड डॉक्युमेंट्स या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर बघा, अपलोड डॉक्युमेंट्स केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आता पेमेंट समरी आलेली आहे. या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन तुमची बघून घ्या. तर बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला 559 रुपये फीस या ठिकाणी लागणार आहे gazette करून घेण्यासाठी. तर प्रोसीड टू पेमेंट या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पेमेंट करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं आपण पेमेंट करून घेतलेलं आहे. आता ही जी रिसिप्ट आलेली आहे ही रिसिप्ट आपल्याला प्रिंट करून घ्यायची आहे. या ठिकाणी प्रिंटचा ऑप्शन आहे, तुम्ही या ठिकाणी प्रिंटचं ऑप्शन क्लिक करून ही रिसिप्ट जी आहे ती प्रिंट करून घेऊ शकता किंवा मग सेव्ह ॲज PDF देखील करू शकता. तर मी या ठिकाणी PDF मध्ये सेव्ह करून घेत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं पेमेंट या ठिकाणी पेंडिंगमध्ये दाखवत आहे. सध्या तरी पेमेंट आपलं कंप्लीट झालेलं आहे, परंतु पेंडिंग दाखवत आहे. पेमेंट डेट या ठिकाणी दिलेली आहे आणि या ठिकाणी एक्सपेक्टेड सर्व्हिस डिलिव्हरी डेट म्हणजे तुम्हाला हे डॉक्युमेंट कधी मिळू शकतं, gazette कधी मिळू शकतं, तर 9/8/2025 पर्यंत हे gazette तुम्हाला मिळू शकतं. याच ठिकाणी आपले सरकार वेबसाईटवरती तुम्हाला लॉग इन करून या ठिकाणी तुमचं हे जे gazette आहे ते या डाउनलोडच्या बटनवरती डाउनलोड करून तुम्ही घेऊ शकता. तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती. सर्व मित्रांना ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं gazette तयार करून घेऊ शकता. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर इतरांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.